तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आज इडली फ्राय दाखवणार आहे. आणि सकाळी इडलीचं पीठ केलं होतं, पण पीठ काय व्यवस्थित आले नव्हते. नरम नरम अशा इडल्या लागल्या मला, ते शिजल्या पण नव्हत्या आणि तशाच ठेवल्या मी. एक डब्बा लावलेला होता इडलीचं जे आपलं असतं त्याच्यामध्ये लावलेलं होतं, पण ते काही शिजलंच नाही. म्हणून म्हटलं संध्याकाळी नाश्त्याला आपण इडली फ्राय करूया. तर इथे मी इडली कापून घेतलेली आहे. एकाचे 6 भाग केलेले आहेत, तसे मी सगळ्याचे करून घेतले आणि मग त्याचे आपण आता फोडणीला घालणार आहे इडली. आणि चायबरोबर संध्याकाळचे खूप छान लागते. म्हटलं की आपण आता ही इडली फ्रायच करूया. तर सकाळी डोसे काढले होते थोडे आणि नंतर इडलीचं मला असं सुचलं, तर मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करावं असं म्हटलं. तर मी ते कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आपण आता फोडणीचं साहित्य बघणार आहोत. इथे मीठ घेतलं आहे, जिरे मोहरी घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि थोडं हिंग घेतलेलं आहे. तर हे आपण साहित्य फोडणीला टाकणार आहे. आता आपण पहिलं जिरे टाकणार, मोहरी टाकणार आहोत, त्याच्यानंतर जिरं टाकणार आहे आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान असा तडतडला की आपण त्याच्यामध्ये थोडं टाकणार आहे हिंग. हिंग चिमूटभर टाकायचं आहे, जास्त टाकू नका. आणि त्याच्यानंतर आपण थोडासा तिखट मसाला टाकणार आहोत. आणि मसाला कसा, तुमच्या घरी जर लहान मुलं असतील त्यांनी जर खाणार असेल तर थोडासा टाका आणि थोडं केचप टाका, त्याच्यामध्ये टॅमॅटो सॉस टाका. मी ते टॅमॅटो सॉस टाकला आहे कारण की आमचूर पावडर माझ्याकडे नव्हती. जर तुमच्याकडे आमचूर पावडर असली असेल तर तुम्ही ते टाकलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मी जी कापलेली इडली आहे ती त्याच्यामध्ये टाकली आणि मस्तपैकी अशी ढवळून घेतली. सो हा झाला आपला रेडी नाश्ता. सोप्या सोप्या घरीच आपण 2 मिनटात ही रेसिपी ट्राय करू शकतो. नक्की करून पहा आणि मस्त अशी चटपटीत झाली होती, चायबरोबर खायला तर सुंदर. नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.